अभिजित पवार,
गैरहजर.
मधुकर पवार
गैरहजर.
सर, अर्ज. अशक्तपणा आलाय त्याला.
आणि अभिजित. मधुकर आला नाही म्हणून तोही राहिला असेल, हो ना? आणि त्याला सांगा संध्याकाळी बघायला येतो म्हणून.
बया पल्ले, कधी यायचं का सर तुझं?
अगं येतील की आता, हे बघ आलंच.
बरं ठीक आहे, सगळ्यांच्या घरी येतो, पण त्याच्या आधी मी माझ्या विद्यार्थ्यांना घेऊन मधुकरला बघून येतो.
बरं या तुम्ही जाऊन, थांबतो आम्ही इथं.
कशी आहे तब्येत? सावकाश. अरे करमलंच नाही तुझ्याशिवाय मला. जसं या तुझ्या दोस्ताला करमलं नसतं म्हणून त्याने शाळा बुडवली तुझ्यासाठी.
आब्याचा विषयच नाही सर. त्याला आयन दोस्त लागते, बाकी कोणी बी नसलं तरी चालते.
मित्रवन.